विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील फोर पॉईंट थ्री सिल्वर ही कविता आहे, तिचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन वन आहे, If you were asked to draw a detailed picture of the scene described in the poem, what object, animals, natural features, etcetera will you show in the picture? Make a list. आपल्याला इथं सांगितलेलं आहे की जर कवितेमध्ये जे वर्णन आलेलं आहे त्याप्रमाणे एखादं जर आपल्याला चित्र काढायचं असेल तर आपण कोणकोणत्या गोष्टींचा त्या चित्रामध्ये समावेश करू, त्याची आपल्याला इथे यादी करायची आहे. त्याचं उत्तर घेऊया. If I was asked to draw a detailed picture of scene described in the poem, the objects, animals, natural features, etcetera that I would show in the picture are. आपण त्या चित्रामध्ये खालील गोष्टी दाखवू शकतो: Rabbit, swan, hut, river, white dog, mirror, icy mountains and rocket. या सर्व गोष्टी या कवितेमध्ये आलेल्या आहेत आणि या कवितेतील सीनप्रमाणेच आपल्याला चित्र रेखाटायचं आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा समावेश आपण त्या चित्रात करू. पुढे क्वेश्चन टू आहे, Write the rhyming words and the rhyme scheme of the poem. आपल्याला कवितेमधून पहिल्यांदा रायमिंग वर्ड्स लिहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कवितेची जी राईम स्कीम आहे ती आपल्याला इथे द्यायची आहे. तर सुरुवातीला आपण रायमिंग वर्ड्स बघूया. कवितेतील रायमिंग वर्ड्स आहेत moon, shoon, catch, dash, peep, sleep, gleam, stream, seas, trees, log, dog, by आणि आय. हे सर्व रायमिंग वर्ड्स आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. आता या कवितेमध्ये रायमिंग स्कीम आपल्याला काय आहे ते लिहायचं आहे. तर the rhyming scheme for the first two stanzas. पहिल्या दोन कडव्यांसाठी वेगळी रायमिंग स्कीम आलेली आहे. त्यामुळे फर्स्ट टू स्टांजाजसाठी रायमिंग स्कीम आहे ए ए बी बी, म्हणजे पहिल्या ओळीचा यमक दुसऱ्या ओळीशी जुळवलेला आहे आणि तिसऱ्या ओळीचा यमक चौथ्या ओळीशी जुळवलेला आहे पहिल्या दोन कडव्यांमध्ये. त्यानंतर the rhyming scheme of the final stanza, जो शेवटचा स्टांजा आहे त्याची रायमिंग स्कीम आहे A A B B C C. इथे सहा ओळींचा कडवं आहे. पहिल्या दोन ओळींमध्ये यमक आहे, तिसरी आणि चौथी यांच्यामध्ये यमक जुळत आहे, पाचवी आणि सहावी ओळ यांच्यामध्ये सुद्धा यमक जुळत आहे. अशा पद्धतीने A A B B C C हे तिसऱ्या कडव्याची रायमिंग स्कीम आहे. तर या ठिकाणी आपण रायमिंग वर्ड्स आणि रायमिंग स्कीम यांचं लेखन केलेलं आहे. पुढे क्वेश्चन थ्री आहे, Underline the word silver or silvery in the poem. In which lines does it occur? What pattern does it show? आपल्याला कवितेमध्ये सिल्वर किंवा सिल्वरी हे वर्ड जिथे आलेले आहेत त्यांना अंडरलाईन करायचं आहे. त्यांचं निरीक्षण करून आपल्याला हे पाहायचं आहे की कोणकोणत्या ओळींमध्ये ते आलेले आहेत आणि त्यानंतर ज्या ओळींमध्ये ते आलेले आहेत त्या ओळींचे क्रमांक पाहून काही विशिष्ट पॅटर्न आपल्याला काही लक्षात येतो का ते इथे लिहायचं आहे. तर पाहूया.
The word silver or silvery occurs in the second, fourth, sixth, eighth, tenth, twelfth and fourteenth line. म्हणजे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा आणि चौदा या क्रमांकांच्या ओळींमध्ये सिल्वर किंवा सिल्वरी हा शब्द आलेला आहे. The word silver, silvery is used in even numbered lines in the entire poem. पूर्ण कवितेमध्ये सिल्वर आणि सिल्वरी यापैकी एक शब्द हा एंटायर पोएममध्ये इव्हन नंबर्ड लाईन्समध्ये वापरलेला आहे, म्हणजे सम क्रमांकांच्या ओळींमध्ये वापरलेला आहे. आपल्या सहज लक्षात येईल, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा या समक्रमांकांच्या ओळी आहेत. या प्रत्येक ओळीमध्ये सिल्वर किंवा सिल्वरी शब्द आलेला आहे. It adds uniformity and rhythm to the poem. याच्यामधून कवितेला एक संदपणा आणि एक ताल निर्माण होतो असं आपल्या लक्षात येतं. अशा पद्धतीने सिल्वर ऑर सिल्वरी हे वर्ड्स कुठे वापरले गेलेले आहेत आणि त्याच्यातून कोणता पॅटर्न आपल्या लक्षात येतोय ते आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. प्रश्न चौथा पाहूया. Can you think of a parallel scene or dawn of dawn or evening when everything is steeped in golden light? आता या कवितेमध्ये रात्रीच्या वेळेचं वर्णन आलेले आहे की जेव्हा चंद्रप्रकाश सगळीकडे पसरलेला असतो आणि सगळीकडे चंदेरी रंग हा पसरलेला असतो, त्याचं वर्णन आलेलं आहे. तशाच पद्धतीने पहाटे किंवा संध्याकाळी, म्हणजे सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी पूर्ण निसर्गामध्ये जास्तीत जास्त गोल्डन कलर असतो, म्हणजे सोनेरी कलर सगळीकडे पसरलेला असतो. अशा वेळेचं वर्णन आपण करू शकतो का? तर असा आपल्याला इथं प्रश्न आहे. पाहूया. Yes, in the evening the sun sinks below the horizon to set. संध्याकाळी सूर्य क्षितिजाच्या जवळ जाऊन खाली बुडत असतो, त्यालाच आपण सनसेट म्हणजे सूर्यास्त म्हणतो. As it goes lower and lower, its dark orange crimson rays spread across the sky. आणि जसा जसा सूर्य सूर्यास्ताच्या वेळी खाली जातो तेव्हा त्याचे जे ऑरेंज असे किरण असतात, थोडेसे सोनेरी, थोडेसे नारंगी असे, ते पूर्ण आकाशामध्ये सगळीकडे पसरतात. त्याचबरोबर अँड the surrounding, आजूबाजूला सुद्धा सोनेरी रंग पसरतो. Steeped in go gold light, जसा सोनेरी प्रकाश असावा अशा तऱ्हेने सगळीकडे या सोनेरी रंगाची छटा उमटते. It brings an awesome scenery to view. आणि याच्यामधून एक अतिशय सुंदर असं दृश्य तयार होत असतं, अतिशय प्रेक्षणीय असं दृश्य हे रोज तयार होत असतं. अशा पद्धतीने कवितेतील चंदेरी रंगाचं जसं वर्णन आलेलं आहे तसं आपण इथे सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी सोनेरी रंगाचंही तशाच प्रकारे सगळीकडे सुंदर दृश्य निर्माण झालेलं असतं, त्याचं वर्णन इथे आपण थोडक्यात केलेलं आहे. पुढे प्रश्न पाचवा पाहूया. The same landscape appears different at different times. What message can we draw from this? आता एकच भूभाग हा वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळा दिसतो, म्हणजे रात्रीच्या वेळी तो चंदेरी प्रकाशाने न्हावून गेलेला असतो, त्यावेळेस सगळीकडे वेगळं चित्र दिसतं. तोच आपल्याला सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी सोनेरी प्रकाशात वेगळा दिसतो. अशा पद्धतीने एकच भूभाग वेगवेगळ्या वेळी वेगवेगळा दिसत असतो. याच्यातून आपल्याला काही अर्थ काढता येईल का, असा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर आपण पाहूया. Two different interpretations can be made from the given sentence. आता आपल्याला जे वाक्य दिलेलं आहे की same landscape appears different at different times, हे जे वाक्य आहे याच्यातून आपल्याला दोन वेगवेगळे अर्थ आपण इथे काढू शकतो. त्यातील पहिला अर्थ आहे a person or an object can have multiple characteristics that reveal in different situations. तर एक अर्थ आपल्याला असा काढता येईल की कुठलीही व्यक्ती किंवा कुठलीही वस्तू किंवा कुठलाही भूभाग याच्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात एकाच वेळी आणि वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये ते आपल्याला दिसून येतात. आपण बऱ्याचदा बघतो की एखादी व्यक्ती आपण नेहमी ओळखत असतो, परंतु विशिष्ट परिस्थितीमध्ये ती एकदम वेगळीच वागते. त्यावेळी आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये ते गुणधर्म असतात, परंतु वेगळ्या परिस्थितीमध्ये ते बाहेर येत असतात. तर असा अर्थ आपल्याला या वाक्यातून काढता येईल की ज्याप्रमाणे भूभाग तोच आहे परंतु वेगळ्या परिस्थितीमध्ये तो वेगळा दिसतो, तसं एखाद्या वस्तूच्या बाबतीत किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत सुद्धा असू शकतं. वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्याचे वेगवेगळे गुणधर्म तो दर्शवत असतो आणि आपल्याला ते दिसत असतात. हा एक अर्थ आपण काढू शकतो. याशिवाय दुसरा अर्थ आपण काढू शकतो, perception of the same thing may vary from person to person. एकाच ठिकाणाचं, एकाच व्यक्तीचं किंवा एकाच वस्तूचं जे आकलन आहे, त्याविषयीचे जे विचार आहेत ते व्यक्ती व्यक्तीनुसार वेगळे असतात. म्हणजे एकच व्यक्ती एका व्यक्तीला चांगली वाटते तर ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला वाईटही वाटू शकते. अशा पद्धतीने जे आकलन आहे, समोरच्या व्यक्तीविषयीचं जे मत आहे ते व्यक्ती व्यक्तीनुसार बदलत जातं. अशा तऱ्हेने सुद्धा आपण याचा अर्थ काढू शकतो. तर हे खूप असं महत्त्वपूर्ण वाक्य आहे, याच्यामधून खूप छान असा अर्थ निघतो. The same landscape appears different at different times. आणि याच्यामधून आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शक ठरेल अशा प्रकारचे हे दोन महत्त्वपूर्ण अर्थ आपण इथे काढलेले आहेत. या ठिकाणी आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. कवितेमध्ये आलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.